एक म्हणजे मनोज दादा आणि दुसरे म्हणजे सौरभ दादा, यांच्यासाठी जोरदार टाळ्या. विचारपीठावर उपस्थित असणारे अधिकारी अभिमन्यू पवार, अण्णा सावंतजी आणि सर्व इतर असो, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब, अण्णाभाऊ साठे, स्त्री आणि पुरुष समान तत्वज्ञान मांडणारे या विचारधारेवर आधारित असणाऱ्या या विचार सभागृहाला नाव दिलं ते बसवांना, त्याचबरोबर सर्व महापुरुषांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करून आजच्या या महत्वाच्या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये पेटवले आहे.
एकाला दाढी पण आहे म्हणा.
सबंध भारतामध्ये आहे सबंध भारतामध्ये राज्यामध्ये प्रस्थापित करत आहोत राज्यामध्ये प्रस्थापित करत आहोत. हे मोठा आनंदाचा आणि मोठा सोहळा आहे. या निमित्त आपण जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत केलं पाहिजे. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर ज्या घडलेल्या गोष्टी आहेत त्या म्हणजे राज्यकर्ते, भांडवलदार आणि धर्मपुरोहित यांच्या त्रिसूत्री अभद्र युतीमुळे या देशाची समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व धोक्यात आलेली आहे. कोणीतरी आताच म्हटलेलं आहे, मी विशेषतः म्हणेल की जे शेख साहेबांनी सांगितलेलं आहे, शेख साहेब म्हटलेलं या देशामध्ये शंभर वर्षानंतर त्याच्या पंजाच्या नंतर नातवाच्या हातामध्ये सत्ता मिळाली आहे. ते सत्तेचे बीज आणि फळं ज्यांनी लावलेली आहे ती फळं मिळाली आहे. ते सत्तेचे बीज आणि फळं ज्यांनी लावलेली आहे ती फळं त्या ठिकाणी त्याला खायला मिळालेली आहे. मी तर असे म्हणेल, काम करत राहिलं पाहिजे, कारण ज्या मयोजीराव साहेबांनी एक लक्षात घ्या, एक कर्नाटक राज्य समाजाचा काम करणारा माणूस नगर निगम या भागामध्ये येतोय आणि समाजासाठी काम करणारी ही मंडळी जर या राज्यामध्ये असेल तर नक्कीच भाषा कोणतीही असू द्या, प्रांत कोणतेही असू द्या, पण विचारधारा या देशामध्ये रुजला पाहिजे. ही विचारधारा सांगण्यासाठी सगळ्यात महत्वाचं सांगेल की वफादारी देखकर ही लोग दीवाने हो जाते हैं, वफादारी देखकर ही लोग दीवाने हो जाते हैं, बेईमान लंबे समय तक दिलों पर राज नहीं करता. म्हणून बयाजीराव यांना सांगू इच्छितो, या देशामध्ये रंगा आणि बिल्लाची जोडी जास्त काळ या देशामध्ये राहणार नाही आणि त्यामुळे आपल्याला या विचारधारेला संभाजी ब्रिगेडला हातात हात घेऊन पुढे जाऊन या देशामध्ये आपल्याला आज सत्ता स्थापित करायची आहे. म्हणून एवढंच सांगेल की नेतृत्व जे आम्हाला मिळालेलं आहे, मनोज दादा असतील, सौरभ दादा असतील, हे असं एका नाण्याच्या दोन पैलू आहेत. ज्या नाण्याचा डॉलरमध्ये रूपांतर केल्यानंतर चलन मोठ्या प्रमाणामध्ये त्याची व्हॅल्यू वाढते, त्याप्रमाणे या संभाजी ब्रिगेडचं नेतृत्व करणारे दोन नेते आहेत आणि या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आपण सातव्या राज्यामध्ये प्रस्थापन करत आहोत. मला अभिमान आणि आपल्या सगळ्यांना अभिमान वाटला पाहिजे की आज आपल्याला एवढं चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे. आज आपण पहिल्यांदाच महाराष्ट्राच्या बाहेर राष्ट्रीय अधिवेशन घेत आहोत. या राष्ट्रीय अधिवेशनामध्ये आपण युवकावर जास्त फोकस करत आहोत, कारण तरुण पिढींना शिक्षणाच्या माध्यमातून आर एस एस बीजेपी आपल्या अभ्यासक्रमामधून विचारधारेचा बाळकडू गाजवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सीबीएसई असो किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही अभ्यासक्रमात असो, कर्नाटकमध्ये एक चांगला निर्णय घेतला, त्याचं स्वागत आहे. ती कोणत्या सरकारची असू द्या बाजू किंवा कोणी असू द्या, पण महाराष्ट्रामध्ये हे घडणं गरजेचं आहे. आर एस एस आणि बीजेपी हद्दपार झाल्याशिवाय या देशाला समता स्वातंत्र्य मिळणार नाही आणि संविधान आणि लोकशाही मजबूत होणार नाही, एवढ्याच्या माध्यमातून नक्की मी सांगेन. आज देश कुठे चाललेला आहे? धर्मामध्ये आणि जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. हा लोक या देशाला काळीमा फासण्याचं काम करताय. आज आपण भांडवलदाराच्या माध्यमातून अभिमन्यू पवार यांनी सांगितलं कितीतरी लाख कोटी कर्ज त्यांचं माफ केलं आणि साधं दोन हजार तीन हजार कोटीवरती आपल्याला शेतकऱ्यांचा या ठिकाणी बोलावून केल्या गेली. याचा विचार आपण करणं गरजेचं आहे. म्हणून राज्य कुठं चाललंय, देश कुठं चाललेला आहे, गाव कुठं चाललेलं आहे, शहर कुठं चाललेलं आहे, या सर्वांचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या देशाला अत्यंत कठोरपणाने निर्णय घेणारी लोक निर्माण झाली पाहिजेत. आणि म्हणून सगळ्यात पहिलं बॅलेट पेपर पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत. आज अभिनंदन केलं पाहिजे आपण की या राज्यामध्ये सर्वात प्रथम या ठिकाणी सुभाषदादा आहेत, खंडेराव आहेत आणि आज आपण पाहतोय सतीश वासरे यांच्या माध्यमातून या राज्यामध्ये आपण प्रस्थान करत आहोत. अत्यंत धडाडीची आणि केडर कार्यकर्ते आहे. ही एक केडर कार्यकर्ता कसा असावा तर या लोकांकडे पाहून आपण ओळखलं पाहिजे. आज संभाजी ब्रिगेड या भाषा भाषामध्ये या भागामध्ये मराठ्यांपर्यंत जर मी पाहिलं, मागच्या मागण्यामध्ये मी दिल्लीला गेलो आणि त्या ठिकाणी दिल्ली शहरामध्ये साडेचार लाख मराठा समाजाची संख्या राहते आणि सगळी सोन्या आणि चांद्याची व्यापारी आहेत. म्हणजे जर समाज एवढ्या प्रमाणामध्ये देशाच्या अन्य कोपऱ्यामध्ये आहे, अन्य राज्यामध्ये आहे, आज आपल्याला इथे प्रचिती येते. या भागामध्ये अनेक प्रश्न आहेत. जसं या भागामध्ये अनेक प्रश्नांचा त्यांनी समस्या सांगितल्या आणि त्यावर साधारणपणे त्यांनी उत्तर सुद्धा शोधण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या माध्यमातून जास्त न बोलता एवढंच सांगेल, आम्ही हरलो तरी चालेल, आम्ही हरणार नाही याची शाश्वती नक्की देतो, पण आम्ही हार मानणार नाही एवढी सुद्धा शाश्वती या माध्यमातून आपण घेऊन गेलो पाहिजे. आणि आपल्या भागामध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या राज्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा वाढ झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणूनच शेवटच्या टप्प्यामध्ये एवढंच सांगेल की आपण सगळ्यांनी हात, इथे कोणीतरी म्हटलेलं आहे की महेशराव साहेब म्हटलेले आहे किंवा सुभाषदादा म्हटलेले आहे की कुठेतरी इथं मोठ आपली कमी झालेली आहे, ती पुन्हा बांधायची आहे, पुन्हा एकत्र येण्याची आहे. धर्मसत्ता, राजसत्ता, अर्थसत्ता ही खेडेकर साहेबांनी सांगितलेली सूत्र आपल्याला आत्मसात करून आपल्याला कार्यान्वित करायची आहे आणि आपल्या कार्यामध्ये ती पुढे नेण्याचं काम जर करायचं असेल तर आपल्याला संभाजी ब्रिगेडची कास सोडल्या धरल्याशिवाय राहायचं नाही, एवढाच विचार सांगेल. आणि शेवटचं सांगेल, यासाठी आपल्याला एवढंच करायचं आहे की गंगा की कसम, जमुना की कसम, ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी, सतलज का मुहाना बदलेगा, कुछ तुम बदलो कुछ हम बदले तो सारा जमाना बदलेगा. कर्नाटक राज्याच्या विधान भवनामध्ये संभाजी ब्रिगेडचा भगवा झाल्याशिवाय, स्थापन झाल्याशिवाय आपल्याला थांबायचं नाही, एवढाच विचार घेऊन या ठिकाणी जायचंय. एवढंच बोलायला आणि थांबेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
खूप खूप सरासाठी एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजे. खूप खूप धन्यवाद. बाहेर उभ्या असलेल्या सर्वांना विनंती आहे, कृपया आपण आतमध्ये येऊन बसावं. यापुढे सौरभ दादा आणि गंगाधर बनबरे सर, मनोज आखरे यांना ऐकण्यासाठी आपण आलेले आहोत. कृपया आपण सर्वांनी आतमध्ये यावं. संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी विनंती आहे, जे दोन डोर आहेत ते बंद करा, सर्वांनी आत या. आता यापुढे सौरभ दादा खेडेकर, संभाजी ब्रिगेड प्रदेश महासचिव यांना विनंती करतो, कृपया आपण मनोगत व्यक्त करावं. तुमचं क्षमस्व. संभाजी ब्रिगेडचे राष्ट्रीय प्रवक्ते गंगाधर बनबरे सर यांना विनंती करतो, कृपया आपण आपलं मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्या एक बार सरासाठी झाले पाहिजे. जोरदार सर्वांनी मध्ये यावं असं सर्वांना विनंती.
राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांना सर्वप्रथम अभिवादन. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा बसवेश्वर, महाराणी अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले या देशातील बहुजन समाजाला त्यांचे हक्क अधिकार मिळावेत म्हणून ज्या ज्या महामानवांनी बलिदान दिलं, प्रयत्न केले, त्या सर्व महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. आज कर्नाटक राज्याच्या वतीने आपल्या बिदर जिल्ह्यामध्ये संभाजी ब्रिगेडचा हा वर्धापन दिन सोहळा संपन्न होत आहे. या सोहळ्याचे अध्यक्ष सन्माननीय मनोजदादा आखरे, सौरभदादा खेडेकर, आदरणीय विचारपीठावरील मारियोजीराव, इथले सर्व पदाधिकारी सतीशजी वासरे, दत्ता पाटील, त्यांचे सर्व सहकारी, ॲडव्होकेट गणेश नारायणजी, रघुनाथरावजी जाधव, गोविंदरावजी जाधव, सुभाषजी शेडोळे साहेब, आमचे सहकारी, त्यांनी अत्यंत चांगली भाषणं केली, त्या आदर्श तारक सर, बालाजी जाधव सर, अभिमन्यू पवार साहेब, मनोज गायकवाड, अण्णासाहेब शिंदे, विचारपीठावरील सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या बहिणींनो आणि भावांनो, वेळ खूप झालेला आहे.
त्यामुळे अत्यंत कमी वेळेमध्ये बाकीचं भाषण स्किप करून मराठा समाज आणि या कर्नाटकाशी असलेलं आपलं नातं, मराठ्यांचा इतिहास, इथली जात व्यवस्था, भाषा संदर्भात निर्माण झालेले सीमावादाचे प्रश्न आणि त्यातून आपल्याला कशा पद्धतीनं पुढे जायचं आहे, काय गैरसमज आपल्यामध्ये आहेत, त्या अनुषंगाने फक्त मी काही सांस्कृतिक मुद्दे आज आपल्यासमोर मांडणार आहे. आपल्याला माहिती आहे की मगा सर्वच वक्त्यांनी सांगितलं की सध्या देशाची परिस्थिती अराजकतेकडे चाललेली आहे आणि या पार्श्वभूमीवर मराठा सेवा संघ किंवा मराठा समाज संभाजी ब्रिगेड या माध्यमातून शिवराय, शाहू फुले आंबेडकर आणि भारताचं संविधान याचा जो समतावादी विचार आहे तो विचार या देशात टिकला पाहिजे, वृद्धिंगत झाला पाहिजे म्हणून संभाजी ब्रिगेड कार्यरत आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्रासह देशभरामध्ये विविध राज्यांमध्ये जाऊन सातत्याने लेखन भाषणाच्या माध्यमातून प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय खेडेकर साहेबांनी पस्तीस वर्षापूर्वी हा विचार महाराष्ट्रामध्ये कुणबी मराठा समाजामध्ये पेरला आणि हे विचाराचं बीज आज संपूर्ण भारतामध्ये विविध प्रदेशामधून ही विचारधारा घेऊन कार्यरत आहे, याचा आपल्याला सर्वांना आनंद वाटला पाहिजे. मला अजून अभिमान या गोष्टीचा वाटतो की अत्यंत कमी काळामध्ये प्रतिकूल वातावरण असताना सुद्धा अल्पसंख्य मराठा समाज या प्रदेशात असताना सुद्धा बिदर सारख्या जिल्ह्याच्या ठिकाणी इतकं भव्यदिव्य अधिवेशन संभाजी ब्रिगेड बिदर कर्नाटकच्या वतीने घेण्यात आलं, त्याबद्दल आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. या सगळ्या पार्श्वभूमीवर काही प्रश्न नेहमीच आपल्यासमोर निर्माण झालेले आहेत. आम्ही जेव्हा मराठा या शब्दाचा विचार करतो तर ही मराठा शब्दाची व्याप्ती काय आहे ही जोपर्यंत आपण समजून घेणार नाही, मराठ्यांची लढाई किंवा संभाजी ब्रिगेडची लढाई एका विशिष्ट जातीच्या विरोधात, धर्माच्या विरोधात किंवा प्रांताच्या भाषेच्या विरोधात नाही, तर आमचा लढा हा नेहमीच समतेसाठीचा लढा आहे. आणि जे जे फॅसिस्ट लोक आहे ते ब्राह्मणात जन्मालेले आलेले असोत, हिंदूत आलेले असोत, ख्रिश्चनात असोत, मुस्लिमात असोत किंवा अजून कोणत्या जातीमध्ये आलेले असोत, ते मूलतत्ववादाची भाषा करून फॅसिझमचं समर्थन करत असतील तर माणूस म्हणून विरोध करणं हे संभाजी ब्रिगेडचं आद्य कर्तव्य राहील, हे संभाजी ब्रिगेडने यापूर्वीच घोषित केलेलं आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपल्याला या देशातली समतावादी व्यवस्था टिकवायची असेल तर जो विचार आम्हाला संतांनी दिला, जो विचार आपल्याला महामानवानी दिला, तो विचार आपल्याला वर्तमान काळामध्ये आपल्या तरुण तरुणीच्या मस्तकात घालून त्या पद्धतीने पुढे जावं लागेल.
आजचे लढे काय आहेत हे आम्ही नेहमी सांगितलेलं आहे. तलवारीची लढाई आता कालबाह्य झालेली आहे आणि म्हणून नवे ले नवे जे लढे आता विषमतेचे या देशात सुरू झालेले आहेत, त्या विषमतेच्या विरोधात खरं म्हणजे नवा संघर्ष ज्ञानाच्या मार्गातूनच आपल्याला उभा करावा लागेल. आणि ही लढण्याची बौद्धिक क्षमता जोपर्यंत आम्ही आमच्या मस्तकात तयार करत नाही तोपर्यंत आपल्याला लढता येणार नाही. मगा कुणीतरी सांगितलं की आपल्याला या गुलामीला हद्दपार करायचा असेल तर आपल्या बुद्धीला जो वैचारिक गंज लागलेला आहे तो आपल्याला दूर करावा लागेल आणि हा वैचारिक गंज महामानवांच्या विचाराशिवाय दूर होणार नाही. आणि हे सत्य विचार काय होते हे सांगण्याचं काम जातीपाती, प्रांत, भाषा या सगळ्या भेदाच्या पलीकडे जाऊन मराठ्यांनी नेहमीच केलेलं आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान वाटला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे, आपण बघतो हे अधिवेशन आपण का घेतो आहोत. आता एक असं निराशेचं वातावरण देशामध्ये तयार झालेलं आहे. आता प्रत्येकाला असं वाटतं की आता या देशातली लोकशाही संपलेली आहे, संपलेली आहे तर ईव्हीएम मशीन मॅनेज झालेला आहे आणि आता पुढील काळामध्ये निवडणुका होतील याची शाश्वती नाही. त्यामुळे एक सरकार, एक झेंडा, एक नेता, एक भाषा वगैरे वगैरे जे चालू आहे ते लवकरच अस्तित्वात येईल असं वाटायला लागलेलं आहे. राजकीय विरोधकच नाही तर सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे लोक सुद्धा संपवण्याचं षडयंत्र नव्या पद्धतीनं सुरू झालेलं आहे. आणि अशा अराजकतेच्या परिस्थितीमध्ये ह्या व्यवस्थेचा मुकाबला कोण करेल, एक प्रकारची निशा निराशा परिवर्तनाच्या चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आलेली आहे. आणि म्हणून या पार्श्वभूमीवर आपल्याला नवा विचाराचा आशावाद जागृत करायचा असेल तर आपल्याला संभाजी ब्रिगेडचं हे अधिवेशन त्या अर्थानं एक ऐतिहासिक अधिवेशन ठरणार आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याचं कारण असं आहे, एक इतिहासातली छोटीशी घटना म्हणजे खूप मोठी घटना आहे तशी. आपल्याला माहिती आहे, मगा.